महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
मॅडम, आज अचकदानी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं आज रिंगण सोहळा पार पडला, तर काय नियोजन होतं ग्रामपंचायतचं, कशा पद्धतीने?
अ, इथं मच्छिंद्रगड कि- किल्ले मच्छिंद्रगडहून अ, जवळपास दहा वर्ष झालं पालखी या ठिकाणाहून जाते आणि या ठिकाणी रिंगण सोहळ्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत असतो. तर या ठिकाणी भाविक भक्तांना, आलेल्या वारकऱ्यांना अ, म, पाणी, आरोग्य अ, या प्रकारची सेवा देण्यासाठी अ, ग्रामपंचायतीचा आमचा प्रयत्न असतो. त्यात आम्हाला जिल्हा परिषदेकडून एक लाख रुपये अनुदान मिळाल्यामुळे आम्हाला ही सोय चांगल्या पद्धतीनं अ, या ठिकाणी वारकऱ्यांना देण्यात देता आली.
साधारणतः किती वारकरी होते आज?
आजच्या याला जवळपास दहा हजार वारकरी या ठिकाणी हजर होते.
सांगू शकताल काय कशा पद्धतीनं सोहळा पार पडला?
मी अमोल भारत मोरे. आ, गेली दहा वर्ष सातत्यानं अचकदानी गावामध्ये रिंगण सोहळा अ, होत असतो, परंतु या रिंगण सोहळ्यात शासनाकडून कोणत्याही प्रकारचं अनुदान आतापर्यंत कधी मिळालं नाही. आमच्या गावातील लोकवर्गणीतून सर्व जेवणाचा खर्च, इतर मंडपाचा खर्च आणि राहिला पन्नास टक्के खर्च आम्ही ग्रामपंचायत आमच्या खा निधीतून करत असतो. परंतु यावर्षी आम्हाला माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब व सांगोला तालुक्याचे आमदार अ, दे बाबासाहेब देशमुख यांच्याकडे आम्ही ग्रामपंचायतने सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या वतीने सातत्याने पाठपुरावा करून आम्ही ते एक लाख रुपये निधी मिळवून दिला आणि ते निधी मिळाल्यामुळे आम्ही या रिंगण सोहळ्यासाठी अ, महिलांसाठी हिरकणी कक्ष स्वतंत्र करण्यात आला आणि वारकऱ्यांसाठी पुरुषासाठी बैठक व्यवस्था, त्यांना विश्रांती घेण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केली, महिलासाठी स्वतंत्र व्यवस्था केली, पिण्याचा पाण्याचं टँकर नियोजन केलं आणि आर ओ फिल्टरचंही पाण्याचं नियोजन केलं आणि पालखी तळावर दोन्ही पालखीचे स्वतंत्र ब त्यांची व्यवस्था पालखी ठेवण्यासाठी आणि गावात रिंगण सोहळा झाल्यानंतर जेवणाचा प्रा जेवणाचा कार्यक्रम गावकऱ्याच्या वतीनं आणि ग्रामपंचायत वतीने करत आहेत. या रिंगण सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही गावात ठिकठिकाणी बल्ब बसवण्यात आले आणि वन विभागाकडूनही आम्हाला सहकार्य मिळाले. त्यांनी वन विभागामार्फत झाडं वाटप केलेले आहेत आणि असं सगळं गावकऱ्यांचं बी सहकार्य लाभलेलं आहे आणि ग्रामपंचायतच्या वतीनं सगळ्यांनी आम्ही चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडला आहे.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.